Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. बघताच तोंडाला पाणी सुटणारी, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी एक नाश्त्याचा नवीन प्रकार, नवी रेसिपी आहे. सगळ्यात आधी आपण लागणारी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरचं एक छोटं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा टोमॅटो, मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त देखील नक्की घेऊ शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, लसणाच्या पाकळ्यामुळे खूप छान चव येते, पण तुम्ही चवीनुसार कमी जास्त देखील करू शकता. पाव चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ, मुठभर कोथिंबीर जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये एक 4 ते 5 चमचे फक्त पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. चटणी वाटता येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि मस्त बारीकशी अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर आजची रेसिपी खूप छान चटपटीत आहे. तर हे बघा, अगदी बिना झंझट चटणी देखील तयार झालेली आहे. याला आपण अजिबात फोडणी वगैरे टाकणार नाही आहोत. नेहमी त्याच त्याच चवीची चटणी खाऊन कंटाळला असाल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चवीला तर भन्नाट लागतेच, शिवाय बनवायला देखील सोपी आहे. तर ही आहे उडीद डाळ जी 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. तर अगदी एक वाटी उडदाच्या डाळीपासून संपूर्ण कुटुंबासाठी मस्त असं चवीचा, बनवायला सोपा, खायला तितकाच रुचकर नाश्ताचा नवीन बनवणार आहोत. जी काही उडदाची डाळ आहे ती मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलेली आहे. विशेष म्हणजे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये डाळ वाटायला सोपी पडते. यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि हे पहा, छान बारीक वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात ही डाळ पटकन वाटली जाते. उडदाची डाळ चिकट असते, त्यामुळे वाटताना थोडंसे जड होते. गरज लागली तरच पाणी घालायचं आहे, जास्त पातळ बॅटर आपल्याला हे करायचं नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. डाळ आपली छान वाटली आहे. एका बाउलमध्ये डाळ घेतले, यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडंसं जिरे, बारीक चिरलेली मिरची, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे जे सगळं मिश्रण आहे ते छान असं मिक्स करायचं आहे. तर मेदूवडे वगैरे करताना जी प्रोसेस फॉलो करतो तशीच प्रोसेस फॉलो करायची आहे. एका दिशेने सतत हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवेची पोकळी तयार होते, त्यामुळे परफेक्ट बॅटर तयार होतं आणि जो काही पदार्थ करणार तो विशेष म्हणजे छान टमटमीत फुगलेला होतो, कुरकुरीत होतो, शिवाय तेलही जास्त ॲब्झॉर्ब करत नाही. तर हे बघा, एकसारखं एक 2 ते 3 मिनिट फेटून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. हाताला पाणी लावून या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि डायरेक्ट ते तेलामध्ये सोडायचे आहेत.
तर हे बघा, तेलाला छान बुडबुडे येतात, म्हणजे तेल परफेक्ट आपलं तापलेलं आहे. तर सुरुवातीला तेल छान तापवून घ्यायचं आहे, नंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तर बघा, गोळे टाकल्या टाकल्या कसे वर तरंगतायत ते, म्हणजे आपलं बॅटरही परफेक्ट झालेलं आहे आणि तेलही छान तापलेलं आहे. तर बघा, अजिबात उलट पलटलेलं नाही आहे, पण तरीही सगळे आपले जे काही भजी आहेत किंवा तुम्ही याला बॉल म्हणू शकता, बोंडे म्हणू शकता, ते छान असे तेलावर तरंगतायत. तर एका वेळेस सगळे भजी बसलेले आहेत यामध्ये आणि रंग बघा, तर अशाच रंगावर आपल्याला हे परफेक्ट असे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये अजिबात तेल राहत नाही, शिवाय बनवायला सोपे देखील आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे भजी म्हणजे पकोडे छान होतात. तर नेहमी नेहमी त्याच पद्धतीचे मेदूवडे खाऊन कंटाळला असाल तर एकदा या पद्धतीने नक्की नक्की तयार करून बघा. अजिबात तेल राहत नाही. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा ही जी काही आपण चटणी केली त्याच्यासोबत हे खूप छान लागतात. चटणी करायला वेळ नसेल तर नुसते खाल्ले तरीही चवीला भारी लागतात. चहासोबत किंवा संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस छोटी भूक असते त्यावेळेस हा परफेक्ट ऑप्शन आहे. अगदी एक वाटी डाळीमध्ये ताटभर आपले पकोडे म्हणजे मिनी वडे तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा बनवल्यानंतर घरातले सगळे परत परत तेच मागणार. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटी दाबायला विसरू नका.